हॅलो.
हा.
भुईसपाट कंस्ट्रक्शन का?
हो, बोलतोय की.
अहो कॉन्ट्रॅक्टर मालक, ते तुमच्या कामावर मी जवळजवळ एक तीस टोल्या दगड डबर टाकल्या.
हा. बर.
अं, दोन तीन टोल्या मी हे आणलं होतं, डस्ट आणला होता.
बर.
आणि प्रॉब्लेम असा झाला आहे, ते खाली करताना कामगार एक पट्टी काढायला त्याला लवकर आले नाही, त्यामुळे एका बाजूला ट्रॅक्टर पलटी झाले.
हा. बर. बर.
त्यामुळे नुकसान माझं लय झाले. मला जरा एक दहा हजार रुपयाची मदत अर्जंट पाहिजे होती.
बर, ते ड्रायव्हरला वगैरे काय लागली बिगली काय?
न लागलंय, थोडासा मुक्का मार लागलाय.
बर, दवाखान्यात नेलं का त्याला?
हां, दवाखान्यात पाठवलाय त्याला, तीच पैसे द्यायचे आहेत.
हम्म.
अं, द- तेवढे द्या की पैसे लवकर.
हे बघा, ते ड्रायव्हरला दवाखान्यात न्या, त्याचं तेवढं पैसे देतो मी.
हां.
हॅलो.
हां.
ह्या जगात ट्रॅक्टर पलटी झालाय का कधी?
अहो ट्रॅक्टर नाही हो, डंपर पलटी झालाय हो त्याचा ते.
ट्रॉली पलटी झाली म्हणून सांगा की. ते बघितला मी व्हिडिओ तुम्ही पाठवलेला.
हा, ट्रॉली पलटी झा- हा.
पण तुम्ही ट्रॅक्टर पलटी झालाय म्हणून सांगताय, दारू बिरू प्यालाय काय?
अहो दारू नाही हो, माझं डोकं झिंगलंय नुसतं राव. आता जेवढे दिवस बंद राहिलं तेवढ्या दिवस माझं डोकं उठणार आहे बघा, आणि माझं इन्कम बंद होणार आहे.
हम्म.
हातावरचं पोट आहे राव, असं करून कसं चालतं? अं, हजार दोन हजार मिळतात. हे आता ट्रॅक्टर जर अडकून पडलं तर कसं करणार सांगा बरं बघू.
नाही, मी ते ड्रायव्हरला तेवढं ते दवाखान्यात देऊ शकतोय, पण ती ट्रॉलीचं ती तुमचं तुम्ही बघून घ्या, माझा काय संबंध नाही त्याचा.
हा. अहो द्या की ते मालकाला, भुईसा पडवाले मालकाला फोन बिन लावून ऍडजस्ट करायला राव तेवढं.
नाही नाही
असं करून कसं चालतं सांगा बरं बघू.
नाही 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 आपला काय संबंध नाही.
अहो तुम्हाला कामगार सांभाळायचे का नाही ते?
नाही नाही, आ- माझा संबंधच नाही काय.
अहो असं करून चालत नाही हो, लवकर हे करून द्या हो.
अहो, माणुसकीने म्हणले का नाही मी तुम्हाला ड्रायव्हरला देऊ शकतोय.
थांबा थांबा, मी मालकाला फोन लावतो.
अरे पुन्हा फोन आला. हॅलो.
हा खेमडे मालक का?
होय होय, बोला की.
अहो ते एक दहा हजार रुपये पाहिजे होतं, तेवढे द्या की पैसे राव.
अरे भाऊ, तुम्हाला या त्या कॉन्ट्रॅक्टवाल्या पैसे देऊन मी नाही आधीच ब- बोललोय आणि तुम्ही अजून पैसे सारखं मागा.
अहो तुम्हाला ते फोन आला नाही का त्या भुईसापाटवाल्याचा?
नाही नाही.
अहो भुईसपाटवाल्याला फोन केलता मी आता, ती म्हणते तुम्ही आणि ती मालक बघून घ्या जावा, मला सांगू नका. ते काय झालंय, तुमच्या बांधकामावर साईटवर मी एक तीस खेपा टाकले, त्या म, डबर दगड आहे ते, आणि दोन तीन खेपा डस्ट सांगितला होता.
हा. हा.
<clears throat> दोन एक खेपा टाकले आणि तिसऱ्या खेपाला ट्रॉली पलटी झाली माझी, आणि त्यासाठी पैसे पाहिजे होते, एक दहा हजार रुपये टाका माझ्या अकाउंटवर.
बर मग? अरे तुम्ही तिकडं काय बी खेळ करताना मा मा मी कसं पैसे देणार? ती मला काय माझं मा- मला माझ्या माझ्याकडं असलं काय नाही. मग एक तर मी का नाही कसं तर का आपलं बांधायला लागलो आणि तुम्ही मला अं, त्यात वाहता काय? हा.
अरे बाबा ओवायचं काय, मी काय व- असं जो ब- फुकट आणि चोरून पैसे मागत नाही. माझ्या अंगावर टाका, मी देतो ना पुन्हा चार दिवसांनी तुम्हाला.
अरे नाही माझ्याजवळ ये.
कामात वसूल करून घ्या की पुन्हा, अजून लय काम आहे की.
आ- आपण पैसा असेल तर देईन ना.
अशानं खेमडे मला काय होईल माहिती आहे का, तुमचं बांधकाम भुईसपाट आहे ना, भुईसपाटच राहील, वर जायला सुद्धा नाही.
म्हणजे म्हणजे तुम्हाला का नाही ती हाई पैसे का नाही पुन्हा तुम्हाला मिळतील का?
अहो तुम्ही गरीबाचं असं जर ग- गळचे पिकार लागला नाही, तुमचं बांधकाम भुईसपाटच राहणार आहे, वर येणार नाही बघा.
बर मी बांधतोय बरोबर आहे, परंतु का नाही मी तुमचं नुकसान काय केलंय? तुम्ही मा- तुम्ही काम नीट केल्यावर का नाही ही होत नाही का? हा
अहो खेमडे मालक, भुईसपाट वाल्याला सांगा आणि मला ते पैसे द्यायला सांगा. कसं झालंय तुम्हाला सांगू का, हे आसमानी संकट कोसळलंय माझ्यावर हो.
पर हवा मी गरिबीतनं बांधायला लागलोय मालक, आणि तुम्ही माझ्याकडे पैसे मागताय, पुन्हा अजून मला खड्ड्यात घाल, असं नाही चालत हो.
अहो तुम्ही का परवा दिवशी नदीला गेलता का हो?
नदीला अजून कशाला?
आ, तिथं ते म- बांधारा पैशानं गाठलाय, नोटांचं बंडलनं गाठलाय, बांधारा बांधलाय. लाजा वाटल्या पाहिजे राव तुम्हाला. तुम्ही एक मालक झालाय आणि ती एक हे झालाय, कॉन्ट्रॅक्टर झालाय. अहो तुम्ही गरीब आहे, मग आम्ही काय काय श्रीमंत आहे का बाबा? नदीला बांधारा घातलाय बी पैशाचा, आम्ही मस्ती लावल्याने बोलताय राव तुम्ही.
अल्ला का हे हे उलट काम झाले की मग हे. अहो हे मी का नाही आपलं का नाही म- पैसे जेवढं आहे तेवढं का नाही बांधकाम करून घ्यावा म्हणतोय, आणि ही का नाही उलट माझ्या बोकांनी बसायला लागलाय.
तुम्ही हे बघा खेमडे मालक, तुम्हाला बांधकाम करायचं नाही असं दिसतंय. आता मला सांगा, बंद झालं तुम्हाला उद्या डस्ट कुठनं मिळणार आहे? माझ्या ट्रॅक्टर बंद झालं तर
अरे पण माझी चुकी काय आहे? हा
का चुकी काय नाही, त्या भुईसपाटवाल्याला सांगा आणि पैसे द्यायला सांगा हो.
भुई सपोर्टवाल्या बर मी ए आज ठेव ठेव मी त्याला सांगतो बघू.
हा असं काय तर बोला की माणसात असल्यावानी जरा, उग खेमड्यावानी काय तर बोलताय राव.
अहो असलं तर देईल मालक, तुम्ही कसं का नाही तुम्ही अहो, माझ्या ह्याच्यावर लागलाय
मग बांधकाम कशाला काढलंय तुम्ही?
म्हणजे तुम्हाला सगळं द्यायलाच.
आ, मग बांधकाम काढलं आम्हाला एखादा ग- बांधकामवाला कॉन्ट्रॅक्टरवाला आम्हाला बकरा आल्यावानी दिसतोय, आम्ही त्याला कापतच असतो.
मग राव तुम्हाला मग पुन्हा कॉन्ट्रॅक्ट मिळते. हॅलो ऐका येते ना?
हा होय होय येतोय, बोला की.
हो का हो का देवानं त्यासाठी तर तुमच्या टाळूवर जोडा मारलाय. तुम्हाला म्हणताना ट्रॅक्टर पलटी झाले तुमचं, तुम्हालाही असलंच नुकसान होत जाणार आहे.
आ, बघा तुम्ही लय मोठं बोलू नका, मी सांगतोय तेवढं करा तुम्ही. बा ते- तीस टॉल्याचं तीस दगडाचं खेपाचं दीड हजाराला एक टॉली आहे, तीस खेपा ते दोन दोन डस्ट द्या. माझं माझं मी ट्रॅक्टर नीट करून ठेवतो ना ते काय तर करतो. तुम्ही लय माझं माप काढणार माझ्या टाळा जोडा आधीच माझ्या डोक्यावर केस नाही, टाळू जोडा आणून पुन्हा केस काढतोच काय अजून.
ए हो का लय का नाही लय वरडू नका. मी का नाही त्याला त्या आमच्या ह्या गड्याला सांगतो त्या हा भुईसपाटवाल्याला त्याला सांगतो बघू का का- काय बोलतोय बघू.
भुईसपाटवाल्याला भुईसपाटवाल्याला. अहो तुमच्या अशा वागण्यानं तुमचं बांधकाम भुईसपाटच राहणार आहे, भुई बांधकामवर येणारच नाही. अहो हे ते ब- भुईसपाटवाला म्हणते मालकाला खेंबड्याला फोन कर, खेंबडा म्हणते भुईसपाटाला फोन कर.
ए
अरे फोन मी नक्की करू कोणाला? त्या ड्रायव्हरला दवाखान्यात नेऊ, वाळू आणू, दगड वडू का काय काय तुमच्या डो- डो- विनंतीच करत बसो.
ए ए माझ्यावर आयर करत नाही तुम्ही, तुम्ही करा नाही तर ठेवा मला माझं माझं बांधकाम, मी जेवढं पैसे दिले मी देतोय ना पैसे त्या बांधकामाचं.
मूर्ख कुठला तू.
हा मग तुम्ही तिकडे का नाही मग वरनं उड्या टाकचाला आणि मारचाला, मी काय करू त्याला?
त्या बांध तू त्या बांधकामावर ब- दुसरं ट्रॅक्टरच बोलव. तुझं नाही जर पाहिजे ट्रॅक्टरवाल्यानं तुझं बी काढना तर नावचा अप्पाच नाही.
मग लागा तू धंदा केलाय मग मग केला धंदा तो
अरे तू नुसतं तुझ्या बांधकामावर दुसरं बोलवच ट्रॅक्टर नाही तुला, मग धावतो कसं असतंय ते. ठेव फोन ठेव, राहू दे.
तो.
माझं आहे तेवढं पैसे संध्याकाळपासून मार, माझं मी बघतो काय करायचं ते.